हॅलो एव्हरीवन, सो आजचा जो केक आहे तो रसमलाई फ्लेवरचा आहे, पण त्याची डिझाईन रसमलाई केकची जशी असते तशी नाही आहे. तर हा वेगळ्या डि डिझाईनमध्ये आहे केक. तर दोन शेड्स आहेत, लव्हेंडर आणि पिंक. सो मी जी फ्रोस्टिंग आहे ती पण त्याच कलरमध्ये ठेवली आहे आणि बाकी जे डेकोर केलं आहे ते पण त्याच कलरमध्ये ठेवलं आहे. सो स्पॉन्ज ऑलरेडी बेक करून घेतला आहे. त्यानंतर मी शुगर सिरप किंवा चॉकलेट सिरपच्या ऐवजी ह्यामध्ये रसमलाईचं जे दूध असतं ते टाकणार आहे. आणि मध्ये जेव्हा मी फ्रोस्टिंग करून घेते आहे क्रीमनी तेव्हा मी रसमलाईसुद्धा ॲड केली आहे त्यामध्ये. तर खालचा जो बेसिक बेस आहे तो ऑलमोस्ट वन के जीचा असतो, पण हा बाराशे ग्रामचा भरला आहे. आणि वरचा जो स्पॉन्ज असणार आहे, I mean वरचं जे केक असणार आहे, तर तो हाफ के जीचा सांगितला होता क्लायंटनी, बट तो I think पाचशे ग्रामच्या वरच भरला आहे, म्हणजे हाफ के जीपेक्षा जास्तच झाला आहे तो पण. सो मी दोन्ही केक व्यवस्थित फ्रोस्ट करून घेतलेत आणि सेट पण करून घेतलेत. यामध्ये मी ड्वेल टाकते आहे जेणेकरून जे दोन टियर आहेत ते वेगळे होऊ नये म्हणून. आणि जी वर राहिली आहे ड्वेल ती मी कट करून घेतली आहे. सो मी आता डिझायनिंग करून घेते आहे. सो लव्हेंडर आणि पिंक कलरमध्येच आहे डिझाईन पण. फ्लावर्स करून घ्यायचे आहेत मला नोझलच्या सहाय्यतेने. सो हे फ्लावर्स झाल्याच्या नंतर मी यावरती आर्टिफिशियल बटरफ्लाय जे आहेत ते लावणार आहे. सो माझ्याकडे बरेचसे ऑप्शन होते, बट त्या अगोदर मी यावरती मॅजिक बॉल्स लावणार आहे, कारण कस्टमरनी जे पिक्चर किंवा फोटो म्हणता येईल रेफर केलं होतं त्यामध्ये सेम एक्झॅक्टली हेच डिझाईन होतं, बट कलर थोडा डिफरंट डिफरंट होता. बट ज्या मुलीचा बर्थडे होता तिला ज्या कलरचा ड्रेस घालायचा होता त्या ड्रेसमध्ये हेच दोन कलर होते, त्यामुळे सेम त्याच ड्रेसच्या कलरचा हा केक बनवलेला आहे. सो बटरफ्लायजमध्ये बरेच ऑप्शन होते, बट मी प्रिफर केलं की पिंक आणि लव्हेंडरच त्याला सूट करेल. बट एक थोडंसं एक बसवलं आहे वेगळं, बट मोस्टली तर मी हेच कलर बसवले. सो बटरफ्लायज लावल्याने आणखीन केक उठून दिसतो आहे. सो जे लॅव्हेंडर फ्लावर्स आहेत त्यावरती मी पिंक बटरफ्लायज लावते आहे आणि जे पिंक फ्लावर्स आहेत त्यावरती मी लव्हेंडर कलरचे बटरफ्लायज लावणार आहे. मॅजिक बॉल्स दोनच होते जे रेफर केलं होतं पिक्चर त्यामध्ये, त्यामुळे दोनच मॅजिक बॉल्स लावलेत. आणि हे बटरफ्लाय जे मी आता लावणार आहे ते थोडं दोन कलर्समध्ये आहे, जसं की येलो आणि पिंक. आणि जो ड्रेस होता ज्याच्या कलर कॉम्बिनेशनमध्येच हा केक बनवायचा होता. त्यामध्ये थोडंसं येल्लो कलरसुद्धा होता, त्यामुळे मी हे येल्लोइश बटरफ्लायसुद्धा ॲड केलं आहे. आणि हे जे मी खाली आणखीन एक बटरफ्लाय लावते आहे ते लॅव्हेंडर आणि पिंक दोन्ही कलर्समध्ये आहे. त्यानंतर मी पर्ल मोतीची कन्फेटी आहे ती लावून घेते आहे. त्यामध्ये पण दोन सायझेस आहेत. सो हे लार्जवाले आहेत आणि यानंतर मी मीडियमवालेसुद्धा लावून घेणार आहे. सो मी जेव्हा फ्रोस्टिंग केली होती तेव्हा केक एवढा उठून दिसत नव्हता, बट जेव्हा मी पूर्ण डेकोर करते आहे सो केक खूप उठून दिसतो आहे आणि समोरासमोर तर अतिशय सुंदर दिसत होता हा केक. सो कमेंटमध्ये प्लीज सांगा की केक कसा वाटला ते, आणि आणखीनही काही केकचे डिझाईन्स किंवा मी केक स्पॉन्जपासून कसे बनवते हे पाहायचं असेल तर तेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जे लाईक करत नाहीत व्हिडिओ त्यांनी प्लीज लाईक करा, शेअर करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला रिकमेंड करा पाहण्यासाठी. आणि प्लीज पाहता तर एक लाईकसुद्धा करा, याने खूप मदत होईल माझी. सो कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये प्लीज नक्की सांगा. Thank.